नमस्कार, आपण पाहत आहात crime ankush news.
Maharashtra Karnataka सीमेवरील नांदणी, जिल्हा सोलापूर आरटीओ चेकपोस्टवर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने मोठी कारवाई करत मोटर वाहन निरीक्षक आणि त्याच्या खाजगी एजंटला रंगेहात पकडले. ही कारवाई जालना येथील एसीबी पथकाने केली असून त्यामुळे संपूर्ण परिवहन विभागात खळबळ उडाली आहे. या प्रकरणात तानाजी शिवाजी धुमाळ, वय 49, मोटर वाहन निरीक्षक वर्ग 1 नेमणूक, प्रादेशिक परिवहन कार्यालय, पिंपरी चिंचवड, सध्या नांदणी चेकपोस्ट आणि अमोल अप्पासाहेब पाटील, वय 50, राहणार सोलापूर, खाजगी इसम यांना ताब्यात घेण्यात आले आहे. तक्रारदार हे 39 वर्षीय मालवाहू ट्रेलर चालक असून ते नियमितपणे गुजरात चेन्नई या मार्गावर मालवाहतूक करतात. नांदणी चेकपोस्टवर ट्रेलर पास करून देण्यासाठी यापूर्वी प्रत्येक वेळी 2000 रुपये लाच द्यावी लागत असल्याचे त्यांनी तक्रारीत नमूद केले आहे. 24 डिसेंबर रोजी तक्रारदाराने लाच देण्यास नकार देत ही बाब जालना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे कळवली. 25 डिसेंबर 2025 रोजी करण्यात आलेल्या पडताळणीत तक्रारदार पंचासह आरोपी तानाजी धुमाळ यांच्या कक्षात गेला असता त्यांच्यासमोर बसलेल्या खाजगी इसम अमोल पाटील याने गाडी पास करण्यासाठी 3000 रुपयांची मागणी केली. तडजोडीनंतर 2500 रुपये स्वीकारण्याचे ठरले. याला मोटर वाहन निरीक्षकाने मूकसंमती दिल्याचे निष्पन्न झाले. त्यानंतर एसीबीने पंचासमक्ष सापळा रचला. तक्रारदाराकडून 2500 रुपये लाच स्वीकारून ती रक्कम मोटर वाहन निरीक्षकाच्या समोरील टेबलच्या ड्रॉवरमध्ये ठेवताच एसीबी पथकाने दोन्ही आरोपींना रोकडसह ताब्यात घेतले. मोटर वाहन निरीक्षकाकडून ॲपल मोबाईल, स्मार्टवॉच, ब्लूटूथ, खाजगी इसमाकडून सॅमसंग मोबाईल, 11,810 रुपये रोख, सोन्याच्या दोन अंगठ्या, साखळी, ड्रॉवरमध्ये लाचेची रक्कम 2500 रुपये व अन्य 24,390 रुपये असा मुद्देमाल आढळून आला. ही संपूर्ण कारवाई सापळा अधिकारी बाळू संपत्ती जाधवर, पोलीस उपअधीक्षक, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग जालना, तपास अधिकारी प्रशांत रामचंद्र चौगुले, पोलीस उपअधीक्षक, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग सोलापूर यांच्या नेतृत्वाखाली झाली असून पोलीस अधीक्षक माधुरी केदार कांगणे व अप्पर पोलीस अधीक्षक शशिकांत सिंगारे यांच्या मार्गदर्शनाखाली सापळा पथकाने यशस्वी कारवाई केली.